कडे जायकडे जा, कडे जायकडे.
गेलंय चालू.
खाली बसा. वेडे म्हणता मला, काहू वेडी म्हणता मला. चला, वेडे म्हणता मला, काहू वेडी म्हणता मला. हा, वेडे म्हणता मला, काहू वेडी म्हणता मला.
तिथं बस परत पलीकडे जाऊन बस पटके.
चला, वेडे
आणि तिकडे बसू द्या हो.
इकडं कशाला घेतलं इकडं?
काहू वेडी
बाटली द्या की एखाद्या हातात. शुद्धी
म्हणता मला, काहू वेडी म्हणता मला. खाली बसा, खाली बसा. वेडे म्हणता मला, काहू वेडी म्हणता मला. चला, वेडे म्हणता मला, काहू वेडी म्हणता मला. हा, वेडे म्हणता मला, काहू वेडी म्हणता मला.
समोर जा. ए, त्यांच्या समोर जाऊन बस कुणाच्या पण.
चला,
द्या पैसे, पैसे द्या,
वेडी म्हणता.
पैसे द्या की आजीबाई तुमच्या जवळ ठेवलेलं द्या, टाका.
ए थांब थांब ए.
आपण येत असतो ते येत आहे ते बरोबर. ए, त्या बाईकडे, त्या बाईकडे.
कैलास सुंदरच थोडा.
पिढा घ्या, गजबा घ्या, माय चाची घ्या, आरसा घ्या, कंगवा घ्या, दृष्टीचा मणी घ्या, दाबून घ्या दादा. हा, चाची गळान घ्या, फणी घ्या, या आंधळीला आरसा घ्या, टकलीला बक्काल घ्या, तुझ्या म्हाताऱ्याला खेळा खुळखुळा घ्या. दादा का बघत दादा वाका वाका रमाई वयो कृष्णाई वयो आगारजाची आई वरे माय. अभय तुला बुरगुंडा गोगिनग. गुरुगुंडा होगिनग, गुरुगुंडा गोगिनग, भैया तुला बुरगुंडा गोगिनग, हा भैया तुला बुरगुंडा गोगिनग, हा भैया तुला बुरगुंडा गोगिनग. सौभाग्याचे कुंकू भाळे लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरले. बघा, सौभाग्याचं प्रतीक काय सांगितलंय? कुंकू. पण आता कुंकू राहिलं नाही. आता निघाली टिकली, टिकली तर टिकली, नाही तर हुकली. तसा नवरा टिकला तर टिकला, नाही तर दिला घटस्फोट. कोणाला चिंता आहे त्याची? पूर्वीच्या बाया एक एक रुपये एवढं कुंकू लावायच्या आणि त्या कुंकवाचं महत्व काही साधन होतं आई साहेब. अरण्यामध्ये सीतामाई कपाळाला कुंकू लावत होत्या, भांगामध्ये सेंदूर भरत होत्या. तर हनुमंतराय तिथं उपस्थित झाले. हात जोडून विचारलं, आई साहेब, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? तर सीतामाईनं हनुमंताला सांगितलं, अरे हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळाला कुंकू जास्त असतं आणि भांगामध्ये सेंदूर जास्त असतं, तेवढं मालकाचं आयुष्य वाढतं. हनुमंतराय म्हणले, एवढ्याशा कुंकवानी आणि एवढ्याशा शेंदुराने जर माझ्या मालकाचं आयुष्य वाढतं तर मी अख्ख्या अंगावर सेंदूर ओतून घेईन. त्यावेळेस हनुमंतरायाने अख्ख्या अंगावर सेंदूर ओतून घेतलं आणि लाल झाले. पण आता ते सेंदूर राहिलं नाही, ते कुंकू राहिलं नाही. आता कुंकू आल्या गेल्या, ह्या टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. काय टिकली लावा बाथरूमच्या भिंतीला, काय टिकली लावा आरशाला? कपाळाला टिकली नाही, पण त्या आरशाला आणि भिंतीला टिकली दिसायला लागली. आमच्या इकडं एक बाई कपाळाला टिकली लावून बाजारला निघाली. वरनं उन्हाचा कडाका, त्या उन्हाच्या कडाक्याने घाम आला आणि त्या घामानं कपाळाची टिकली निघून पडली. मग निघाली बिगर बोर्डाची गाडी, हिला कोण मालकच नाही. कपाळाला टिकली नाही. कपाळाला सौभाग्याचं प्रतीक कुंकू असलं पाहिजे. म्हणून नाथराय सांगतात, अनादि सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला सवे घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भाळे लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले, वाडे बाई तुला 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 बुरगुंडा गोगिन, हा भैया तुला बुरगुंडा गोगिन.
बुरगुंडा होईना बुरगुंडा गोईना ग भैयो तुला बुरगुंडा गोईना ग, हा भैया तुला बुरगुंडा गोईना ग, हा भैया तुला बुरगुंडा गोईना ग. लागल जाऊ पटत असेल, डोळ्यात चमकत वारे माय भैया तुला येताई तुला बुरगुंडा गोईना ग, हा भैया तुला बुरगुंडा गोईना ग, हा भैया तुला बुरगुंडा गोईना ग.
तुला
घ्या पोत घ्या, वाळ मनगट घ्या, पोराला म्हणायची शिट्टी घ्या ग माय. वाट ग माय, दोन दिवस झालं काय खाल्लं नाही. वाट ग, लेकरू उपाशी पेन बापाव गेलं, आईच्या अंगाला चिकटतं नुसतं. आ कळतं का नाही ग? दे ग वाट ग माय, दोन दिवस झालं खाल्लं नाही. दे भाकरी ग माय, वाट ग माय. पेन ग बस, लय वैताग देतो मला ही कार्ट. वैताग वाडी आणली नुसती. घे ग माय, दे मला, दे दे. दोन दिवस झालं काय खाल्लं नाही. दे दे, उपाशी पुटी आली. दे माय, दे दे काहीतरी वाट ग माय. सुया घ्या, पोर घ्या, वाळ मनगट, पोराला म्हणायची शिट्टी घ्या माय. बापच गेलंय बेन. दे ग माय, दोन दिवस काय खाल्लं नाही. दे ग, पोराला भूक लागली. दे ग माय. डोलं बापच गेलंय नुसतं, वैताग आणला यांनी. आ इकडे तिकडे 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 गप बस की हसा. आ डोलं घुसलं.
सुया घ्या, बिबा घ्या, गजबा घ्या माय, चाची गळान घ्या, आरसा घ्या, कंगवा घ्या, दृष्टीचा मणी घ्या, दाबून घ्या दादा. हय. चाची गळान घ्या, फणी घ्या, या आंधळीला आरसा घ्या, टकलीला बक्काल घ्या, तुझ्या म्हाताऱ्याला खेळा खुळखुळा घ्या दादा. का बघत दादा वाका वाका रमाई वयो वाड्या माय, कृष्णाई वयो वाड्या माय, आगारजाच्या आई.
वाड मावशे, रट भाकर खटपिटलं. या मावशे, आप काय का घरात का बनगा? या मावशे, वाड माय, रट भाकर खटपिटलं. वाड मावशे, गरम भात वरच पटीदार. वाड माय वाड. दोन दिवस झालं लेकरू उपाशी. गपकी रे, किरकिर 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 करत बापावर गेला मुर्दा बसता. हे वाडिया माय, या दर रुपयाची आहे वाडिया.
शांताबाई के चलने की आवाज सुनी तुम लोगों ने? शांताबाई ऐसी बाई है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है। हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम।
शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण, तीर कमान, मारिती चक्रा, तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चक्रा, चक्रा नखरा, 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 चक्रा. शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण, तीर कमान, मारिती चक्रा, तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चक्रा.
शांताबाई के चलने की आवाज सुनी तुम लोगों ने? शांताबाई ऐसी बाई है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है। हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम।
शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण, तीर कमान, मारिती चक्रा, तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चक्रा, चक्रा नखरा, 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 चक्रा. शांताबाई, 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 अगं शांताबाई.
तेरा ये जलवा माहीमचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला बोलवा, मामाला बोलवा, कालवा हलवा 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 कालवा हलवा. शांताबाई शांताबाई शांताबाई, अगं शांताबाई. अटक मटक चवळी चटक लटक मटक, वाऱ्यानं उडती केस झटक लटक मटक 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 लटक मटक. शांताबाई शांताबाई शांताबाई, अगं शांताबाई. खटापटा हिचा नटापटा आहो पटापटा, कसा झटापटा जीव लटापटा आहो लटापटा, हिचा नटापटा बघा फटाफटा, कसा नटापटा कसा लटापटा कसा नटापटा कसा लटापटा कसा नटापटा. शांताबाई शांताबाई, अगं शांताबाई.
शांताबाई के चलने की आवाज सुनी तुम लोगों ने? शांताबाई ऐसी बात है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है। हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम. शांताबाई के चलने की आवाज सुनी तुम लोगों ने? शांताबाई ऐसी बात है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है। हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम.
शांताबाई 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा वाहन तीर कमान, मारिती चक्रा तुझा गणकरा, इकडून तिकडं मारिती चक्रा चक्रा नकरा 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 चक्रा. शांताबाई शांताबाई शांताबाई, अगं शांताबाई.
जॉनी ऐन भरात आली मस्त अंगुरी रात प्याली. मदनाची रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा. गुलजार नार देखणी नखरे चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादाना घुंगरू झालं बेभाना, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. जॉनी ऐन भरात आले मस्त अंगुरी रात प्याले. मदनाचे रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा. नार देखणी
ए,
फिरतीच्या झुल्यात
कधी दोन दिवसांनी सुरू ती नको घेऊ आता.
घुंगरू झालं बेभान, नाचू नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
खाली जा, खाली जा.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीनं.